त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त अनेक शासकीय संघटनांनी खेळदानचे आयोजन केले होते. त्याचे काही क्षणचित्र आणि त्रिरश्मी बुद्ध लेणीजवळ जो संपूर्ण कार्यक्रम झाला त्याची माहिती या व्हिडिओच्या द्वारे आपणास मिळत आहे.
मी याला म्हणतो नियोजन. तुम्ही अचानक येऊन जर सांगू राहिले असं नाही, असं करा, तसं नाही, तसं करा, ते होत नाही. सकाळपासून सहा वाजेपासून धावपळ झाली.
त्याचाच आपण औचित्य साधून आपण या ठिकाणी आपल्या या बुद्ध स्मारकामध्ये आपण हा वैशाख महोत्सव आपण साजरा करीत आहोत. तेव्हा या ठिकाणी सर्व उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या वतीने भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे सम्राट अशोक यांच्या प्रतिमांची पुष्पाने, दीपाने, दुर्वाने या ठिकाणी पूजा झालेली आहे. तेव्हा उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना त्रिशरणासह पंचशील दिली जात आहे. सर्वांनी या ठिकाणी हात जोडायचे आहेत. सर्वांनी हात जोडा. सर्वांनी या ठिकाणी सर्वप्रथम जगातील तीन महान रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न या रत्नांना सर्वांनी विनम्रपणे अभिवादन, दर्शन करायचं आहे. सर्वांनी या ठिकाणी गुडघ्यावरती बसायचं आहे. तीन वेळेस दर्शन, अभिवादन करायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यावरती बसा. सर्वांनी हात जोडायचे आहेत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी मांडी घालून बसायचं आहे. सर्वांनी एका आवाजामध्ये शांतपणे माझ्यानंतर म्हणायचं आहे. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कत्तं सब्बं अपराधं तुम्हे भन्ते द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास मयं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास मयं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. यानंतर संघामध्ये ज्येष्ठ व्यक्तिमत्व पूज्य भदंत युनाग महास्थवीर हे आपल्याला त्रिशरणासह पंचशील प्रदान करतील. तेव्हा त्यांच्या मागे एका आवाजामध्ये शांतपणे सर्वांनी म्हणायचं आहे.
यमहं वदामि नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
Paripurna. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
यानंतर.
Ingole साहेबांची घेऊन टाका. इंगोले साहेब, Buddhist Bharat तुम्हाला विचारत आहे, रक्तदान केल्यावर कसं वाटत आहे?
नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. बोला.
मी सत्यजित दौलत इंगोले, बुद्धमूर्ती विक्रेता. दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला आणि विजयादशमीच्या दिवशी या ठिकाणी रक्तदान शिबिर भरवल्या जाते, आरोग्य शिबिर भरवल्या जाते. पूजनीय भिक्खू संघाच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून यावर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि आम्ही दरवर्षी न चुकता या शिबिरामध्ये रक्तदान करीत असतो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अ, रक्तदान करताना आप- आपल्याला दिसत आहे. आपणही यावे आणि रक्तदान करावे, कारण रक्तदान हे अ, सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे आपण अ, दोन लोकांचे जीव वाचू शकतो आणि म्हणून आपण सर्वांनी रक्तदान करावे. सर्वांना नमो नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद.
थांब ना तू.
तुला पण पाहिजे.
जय सर्वांना जय भीम. आपण कुठल्या एरियातून आलेले आहात?
आम्ही जेल रोड नाशिक.
विहाराचं नाव काय आपल्या एरियाचं?
एरियाचं नाव राहुल
ओके, बोला. आपलं नाव काय साहेब?
प्रकाश काशीनाथ वाकळे.
हां,
आज बौद्ध जयंतीनिमित्त आम्ही खीरदान वाटप केले.
आपण राहतात कुठे?
सर्व सी एस नगर शिर्डी.
धन्यवाद साहेब.
जय भीम. माझं नाव अविनाश कृष्णा हिरे, कृष्णा अर्जुन हिरे यांचा मुलगा मी. आम्ही दरवर्षी बुद्ध लेणी येथे दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी खीरदान करतो. आम्ही राहुल नगर, जेल रोड राहुल नगर, राजराजेश्वरीच्या पुढे इथनं आलेलो आहे आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम करतो. सर्व कुटुंब आमचे, माझे भाऊ राजेंद्र, दीपक, दाजी, आनंद, बहिणी या सर्व येऊन, सगळ्याचे सर्व येऊन आम्ही इथं खीरदान करत असतो दरवर्षी.
चालेल, धन्यवाद. आपले नाव काय साहेब?
अ, कृष्णा अर्जुन हिरे,
आपण कुठून आलेले आहात?
अ, ना- नाशिक रोड, जेल रोड, राज राजेश्वरीपासून जवळच राहुल नगर आहे, तिथून आलो आहे.
ओके. आपण काय उपक्रम हाती घेतलेले आहे आता सध्या?
आता सध्या उपक्रम आमचा हा फक्त दरवर्षी खीरदान करणे.
ओके,
दरवर्षी खीरदान, मागच्या वर्षी पण इथंच होता, आत्ता पण आहे.
चालेल, धन्यवाद साहेब.
आम्ही दरवर्षी खीरदान करतोय, तर सगळ्याला म्हणजे आमच्या या परिवारातर्फे सगळ्याच्या बुद्ध पौर्णिमाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
जय भीम. मी जगदीश अनंतराव गांगुर्डे, राहणार वडनेर भोरव, पण बऱ्याच वर्षापासून मुक्काम नाशिकलाच आहे. हा एक तीन योग आहे याच्यामध्ये. हा बुद्ध पौर्णिमाचा योग म्हणजे बुद्धांचा जन्म याच दिवशी झाला, बुद्ध पौर्णिमेला. बुद्धांचं ज्ञानप्राप्ती याच दिवशी झाली आणि बुद्धांचं महानिर्वाण ह्याच दिवशी झालं. म्हणून ह्या बुद्ध पौर्णिमेला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या निमित्तानं इथं या परिसरामध्ये, बुद्धलेणी परिसरामध्ये, याला त्रिरश्मी लेणी असं म्हणतात. हे पांडवलेणी हे नाव पूर्व त्यांनी चालत आलेलं आहे ते, पण प्रत्यक्षात ही त्रिरश्मी लेणी आहे. ही सगळी बुद्धाची बुद्ध लेणी आहे आणि त्याला हे म्हणून ते त्रिरश्मी नाव पडलेलं आहे. ही अतिशय पूर्वीपासून, म्हणजे पांडवलेण्याच्या आधीपासून हे नाव आहे. इथे दर पौर्णिमाला तर लोक येतातच, आपले नागरिक सगळे येतात. बाबासाहेबांच्या जयंती दिवशी येतात, सहा डिसेंबरला येतात. प्रत्येक आणि प्रत्येक ऑकेजनला इथे भरपूर गर्दी असते आणि लोक अगदी अगदी आत्मीयतेने इथे येतात.
सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
धन्यवाद.
अच्छा, तर सगळ्यांना जय भीम. अ, आज बुद्ध पौर्णिमा. अ, अख्ख्या देशाला, अख्ख्या जगाला आज अ, बुद्धाच्या तत्वज्ञानाची गरज आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय. आणि सोबतच अ, आज आपल्याला सगळ्या ठिकाणी शांतता हवी आहे, युद्ध नको आहे. त्यामुळे ही बुद्ध पौर्णिमा सगळ्यांसाठी तशी महत्त्वपूर्ण असणार आहे. लोकांनी स्वतःला शांत करावं आणि जगालाही शांत संदेश द्यावा. स्वतः शांत राहून जगाला शांत संदेश द्यावा, ही सगळ्यांना विनंती. या बुद्ध पौर्णिमेच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपले नाव काय sir?
Jitendra Shende.
Okay, thank you.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सुखो बुद्धानं उत्पादो सुखा सद्धम्म देशना सुखा संघस्य सामग्री समग्गानंद तपो सुखो. सुखदायक आहे बुद्धांचा जन्म होणे, सुखदायक आहे सद्धम्माची देसना, सुखदायक आहे संघाचे समूहाने तप करणे सुखदायक आहे. या पालीगाथेला अनुसरून आजच्या त्रिगुण पावन वैशाख पौर्णिमेच्या सर्व भारतीयांना, सर्व जगातील लोकांना खूप खूप मंगलकामना, खूप खूप शुभेच्छा. त्रिगुण पावन पौर्णिमा आज तथागत सम्यक संबुद्धांचा, बोधिसत्वांचा जन्म झाला. तथागत सम्यक संबुद्धांना बोधिसत्वांनी संबुद्धत्व प्राप्त केले, ज्ञान प्राप्त केले आणि आजच्याच वैशाख पौर्णिमेला तथागत सम्यक संबुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे संपूर्ण जगातील लोक मोठ्या हर्षोल्लासाने, मोठ्या आनंदाने ही बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहेत. आपण सर्व लोकांनी उपोसथ ग्रहण करून, दान देऊन, शिलाचं पालन करून, धम्माचं आचरण करून ही बुद्ध पौर्णिमा साजरी करावी. शांत चित्ताने विकार नष्ट करणारे धम्माचा पालन करावं, बुद्धविहारामध्ये वास करावा, भिक्खू संघाला भोजनदान द्यावं, भिक्खू संघाच्या मा-, माध्यमाने धम्मदेशना श्रवण करावी आणि उपोसथाचं पालन करून ही बुद्ध पौर्णिमा, अ, पालन करावी, अशी मंगल कामना आजच्या, अ, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, संपूर्ण जगातील युद्ध नष्ट हो आणि सर्वांना बुद्धाची प्राप्ती हो, धम्माची प्राप्ती हो, संघाची प्राप्ती हो, सर्वांना त्रिरत्नांचा आशीर्वाद प्राप्त हो, त्रिरत्नांची करुणा सर्वांना प्राप्त हो, ही मंगल कामना आजच्या या वैशाख त्रिगुण पौर्णिमेच्या बुद्ध पौर्णिमेच्या पावन दिवशी करत आहोत. सर्वांचं मंगल हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. सुखी हो, मंगल हो.
कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसाठवी जयंती मोठ्या आनंदाने, उत्साहाने संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. आजच्याच या मंगलमय दिनी भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या तीन घटना घडलेल्या आहेत, सिद्धार्थ गौतमाचा जन्म, त्यांची ज्ञानप्राप्ती आणि त्यांचं महापरिनिर्वाण, अशा तीन महत्त्वाच्या घटना या वैशाख पौर्णिमेला घडलेल्या आहेत. म्हणून बौद्ध धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. आणि याच दिनाचं औचित्य साधून नाशिक महानगरपालिकेने जो निर्माण केलेला बुद्ध स्मारक आहे, या बुद्ध स्मारकाच्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक व नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने हा वैशाख महोत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा होत असतो. सकाळच्या प्रहारी या ठिकाणी धम्मध्वजारोहण होऊन या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. बुद्ध स्मारकाच्या परिसरामध्ये आपण बुद्धवंदनेने आणि जे ऐतिहासिक महाबोधिवृक्ष आहे या बोधिवृक्षाची वंदना घेऊन याची सुरुवात झालेली आहे. आणि सायंकाळी ठीक साडेचार वाजता आपण भगवान बुद्धांचा जो संदेश आहे हा संदेश संपूर्ण जगामध्ये पसरावा यासाठी आपण धम्म मिरवणुकीचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शालीमार यांच्या पुतळ्याजवळून आपण याची सुरुवात केलेली आहे. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या सर्वांना करीत आहे. आणि सर्व बौद्ध बांधवांना या बुद्ध जयंतीच्या, बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभे शुभेच्छा, मंगलमैत्री आणि आशीर्वाद.
धन्यवाद.
ताई, हे राहू द्या, हा ते राहू द्या.
तुम्ही इकडनं ना, इथं मध्ये येऊन इकडे पाहिजे, मध्ये येऊन इकडे पाहिजे. मागून या ना, मागून इकडून असं. हो, इकडनं जा फक्त अशा.
एक एक जण वाढा ना, सगळ्यांनी वाढू नका. एकाचं पण चेहरा येत नाही ना मग, असं नका. एकाचं झालं का दुसऱ्यांनी द्या.
ज्यांचं उपवासच आहे त्यांनी जेवण करून घ्या बारा वाजताच्या आत, आणि ज्यांचं उपवासच नाही त्यांनी भंतेजींना जे लागेल ते एक दोन महिला वाढायला.